आणि आता बातमी अमरावतीमधून. अमरावतीवरून विमानतळावरून उड्डाणाचा मार्ग मोकळा झालाय. अमरावती विमानतळाला डीसीजीआयकडून एरोड्रम परवाना मिळालेला आहे. अमरावती विमानतळाला हवाई उड्डाणाकरता आवश्यक असलेला हा परवाना आहे. डीसीजीकडून हा परवाना प्राप्त झालाय. त्यामुळे आता अमरावती विमानतळावरून हवाई उड्डाणाचा मार्ग मोकळा झालाय. अलायन्स एअरचे अमरावती मुंबई अमरावती विमान महिना अखेरपासून धावणार आहे असं देखील माहिती मिळतीये. डीजीसीएचं हे प्रमाणपत्र प्रातिनिधिक स्वरूपात एम ए डी सीच्या एम डी स्वाती पांडे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सुपूर्त केलं. त्यामुळे आता अमरावती विमानतळावरून हे उड्डाण आता सहज सोपं होणार आहे. त्यासाठी आवश्यक असलेला परवाना हा आता प्राप्त झालेला आहे. ज्या गोष्टीसाठी अमरावतीकर गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर प्रतीक्षेमध्ये होते, ती प्रतीक्षा आता संपत आलेली आहे आणि लवकरच अमरावती विमानतळावरून उड्डाणं सुरू होणार आहे. अमरावतीवरून उड्डाणं सुरू होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्या संदर्भातला अधिकृत परवाना प्राप्त झाला आहे. त्याची एक प्रत मुख्यमंत्र्यांकडे देखील सोपवण्यात आलेली आहे. लवकरच या संदर्भात कारवाई केली जाणार आहे. एरोड्रम नावाचा हा परवाना असतो आणि हा उड्डाणाकरता अतिशय महत्त्वाचा मानला जातो.